सकाळची मऊ सोनसळी किरणं जमिनीवर पडलेली. Balumama आपल्या शेकडो पांढऱ्या मेंढ्यांच्या कळपासह पुढे चालत होते. मेंढ्या मऊ आवाजात मे मे करत मामांच्या मागोमाग चालत होत्या. बरेच अंतर पार केल्यावर मामांनी एका सुंदर हिरव्या शेताजवळ पाऊल थांबवलं. त्यांनी मनात विचार केला, थोडा विसावा घेऊया, माझ्या मेंढ्यांना पण चांगला चारा मिळेल. मेंढ्या आनंदाने शेताच्या कडेला जाऊन गवत खायला लागल्या. पण तेवढ्यातच शेताचा मालक धावत आला. तो मोठ्याने ओरडला, कोण सांगितलं तुम्हाला इथे यायला? माझ्या शेतात पाय ठेवू नका. आणि रागाच्या भरात त्याने एक मेंढीला काठीने मारलं. मेंढरू वेदनेने थरथरलं. तो वातावरण जड आणि गंभीर झालं. बाळूमामांच्या डोळ्यात दाघाची ज्वाला चमकली. ते म्हणाले, ज्याच्या मनात दया नाही त्याच्या शेतात हिरवाई टिकणार नाही. इतकं बोलून ते वळले आणि कळपासह पुढे निघून गेले. मामा दूर जाताच अचानक जोरदार वारा सुटला. विजेचा मोठा खांब कडाडत हलू लागला आणि त्या हिरव्या शेतावर कोसळला. ठिणग्या उडाल्या आणि काही सेकंदातच संपूर्ण शेत आगीत पेटून उठलं. बाळूमामांनी सांगितलेल्या शब्दांसारखंच सर्व काही सत्यात उतरलं. आपलं जळतं शेत पाहून शेतकरी रडत रडत बाळूमामांच्या मागे पळाला. मामा रस्त्यावर निवांत कळपासह पुढे जात होते. शेतकरी त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, मामा, मला माफ करा. माझ्याकडून मोठी चूक झाली. मी तुमच्या मेंढ्यांना दुखापत केली. माझ्या पापाला क्षमा करा. मामा न बोलता निघून गेले.